नमस्कार. एक वाक्य प्रचंड गाजलंय, चोरून. होय, चोरून. काय झालं की मध्ये शिवसेना फुटली आणि शिवसेना फुटली नाही, शिवसेनेतून फुटवलं. फुटली हा शब्द वेगळा ना, फुटली म्हणजे कसं, पक्षाचे दोन भाग पडले त्याला फुटली म्हणतात. आपल्या पक्षाला सुरक्षित करून एखाद्या अनवॉन्टेड लोकाला बाजूला काढले त्याला शिवसेनेला शिवसेनेतून कटवलं असं म्हटलं जातं. तर शिवसेनेतून एका माणसाला कटवलं. आता कटवलं ते कटवलं, ज्याच्या वडिलांनी शिवसेना स्थापन केली होती त्याला कटवला. मग त्यांनी नवीन गलका सुरू केला, हाय हाय चोरलं, हाय हाय चोरलं, माझं चिन्ह चोरलं, बाप चोरला, पक्ष चोरला, हे चोरलं, ते चोरलं, ते चोरलं. बरं, हे कटविण्याचा आणि फुटविण्याची परंपरा अनेकांनी कायम राखली आहे. म्हणजे विविधतेने नटलेल्या परंपरेचा मला अभिमान असून त्या परंपरेचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन, अशी प्रतिज्ञा दहा वर्ष सलग असा पुढे हात करून शाळेत केलेल्या अजितदादांनी सुद्धा आपल्या पक्षातून काकांना कटवलं. आणि मग काकाचे आणि उद्धव ठाकरेंची मंडळी एकत्रित येऊन पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, बाप चोरला, हे चोरलं, चोरलं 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 वाली पालुपत सुरू केलं. आता यांनी याच्या आधी बहुमत चोरलं होतं, म्हणजे काकांनी दोनदा, आणि या चोरीत पहिल्यांदा सहभागी करून घेतलं भाजपला चोरून, म्हणजे बहुमत मिळालं होतं भाजप शिवसेनेला, चोरलं, भाजपला पाठिंबा दिला, मग पुन्हा शिवसेनेला पाठिंबा दिला आणि बहुमत चोरून त्यांच्याकडे घेऊन गेले. काकांची कमाल आहे, कोण काय कोण काय चोरू शकतं. आता हा चोरलं हा शब्द मनात ठेवून अजित पवारांच्या भाषणाकडे बघितलं गेलं. कसं असतं बघा, एखादा विषय तुम्ही मनात ठेवा, ते आपण फेसबुकवर व्हॉट्सअपवर काही पोस्ट बघितल्यात ना, काही शब्द चुकीचे लिहून जरी टाकले तर मनात असलेल्या शब्दांच्यामुळं ते आपण बरोबर वाचायला लागतो. काही गरज पडत नाही, एखादा शब्द इकडचा तिकडा झाला तरी अर्थ लक्षात येतोच काय आहे नेमका तो. तसं यांच्या मनात चोरलेला हा शब्द परफेक्ट असल्यामुळं परफेक्ट असल्यामुळे यांना ते चोरलं डोक्यात बसलेलं. अजित पवारांनी एका कार्यक्रमात भाषण केलं. भाषण केल्यावर ते म्हणाले की मी कारखान्यावर पेट्रोल पंप सुरू केले. पेट्रोल पंपावर पेट्रोल सोडणे हा काय कमीपणाचं काम नाही आहे. मग भारतामध्ये तर धीरूभाई अंबानीच्या सारखा माणूस पेट्रोल सोडून मोठा झाला, हे वाक्य जरा ऐका, तुम्हाला एक एक आधी ऐकवतो ते ऐका.
मला सहकार टिकवायचा नसतं तर मी पंप काढले असते का? काही का होईना माझी गोरगरिबांची मुलं लागली ना तिथे कामाला. पंपावर मुलं लागणं हे मला कमी पडायचं आहे. अरे पंपावरच पेट्रोल सोडून धीरूभाई अंबानी कोट्याधीश झाला, म्हणजे ते पण काही कमी पडायचं नाही. कुठलंही काम करणं कमी पडायचं वाटून घेऊ नका.
मग ह्या सोडून या वाक्याला बरोबर चोरून ऐकावं यासाठी खाली वर अजित पवार म्हणाले अंबानी पेट्रोल चोरून मोठे झाले, हे पेट्रोल चोरून मोठे झाले, मध्ये काहीतरी म्युझिकल इफेक्ट देऊन टाकायचा. आणि असा इफेक्ट दिला तुम्हाला दोन तीन वेळेला, म्हणजे पोस्टच्या वर अंबानी पेट्रोल चोरून मोठे झाले, अनिल अंबानी आपलं धीरूभाई अंबानीला दादा चोर म्हणाले, चोरून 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 हा शब्द मी तुम्हाला दहा वेळेला ऐकवला, दाखवला की अजित पवारांचा तो शब्द तुम्हाला चोरूनच ऐकायला येईल. पण अजित पवार चोरून म्हणाले का? अजित पवारांना पुन्हा एकदा स्पष्टीकरण द्यावं लागलं. ते स्पष्टीकरण आधी ऐका, राजकारण सोडून दिलं म्हणजे ऐका.
तुम्हाला सगळ्यांना मी खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटीच्या पेट्रोल पंपाची माहिती देत असताना असं म्हणालो की एकेकाळी ह्या देशाची एक व्यक्ती म्हणजेच धीरूभाई अंबानी हे स्वतः पेट्रोल पंपावर पेट्रोल सोडण्याचं काम करत होते. पेट्रोल सोडण्याचं काम नीट ऐका, वकील तुम्हीच आहे. हे चॅनलवाले वेगळंच काहीतरी दाखवतात की अजितनी वेगळा उल्लेख केला. मी त्या चॅनलवाल्याला सांगू इच्छितो, मी जर वेगळा काही शब्द वापरला असेल तर राजकारण सोडून राजकारण.
मग हे स्पष्टीकरण ऐकल्यानंतर आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तपासावं लागलं की इफेक्ट नाही दिला तिथे, काय झालंय. तर ते आधीच अजित पवारचं बोलणं असं ते अरे तुम्हाला सांगतो बघा असं करणार, इथे गोबऱ्या गोबऱ्या गालातून मोठ्या तोंडातून मोठ्या जीवनीच्या माणसाच्या तोंडातून बाहेर पडणारे शब्द ते सोडून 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 असं म्हणता म्हणता जे काही अजित पवारांना शब्द आठवून बोलावं लागतं ते लवकर पटकन त्यांना शब्द सापडत नाहीत. अजित पवारांच्या सोबत शब्दांचा घात नेहमी होतो. आपण आधी बघितले ते ते ह्यात पाण्यावर का नाही तर म्हणाल घेऊन बोलायले का काय असं तुम्हाला वाट ते म्हटलं असेल. अजित पवार म्हणजे कसं काही असं बिंदास्त शब्द न शोधता बोलणारा माणूस आहे, सापडणारे शब्द वापरणारा माणूस आहे. आणि मग ते सोडून बोलले. ते काय बोलले एक दोन तीन ठिकाणचं वेगवेगळ्या ठिकाणचं ऐकवतो, ऐका.
माझी गोरगरिबांची मुलं लागली ना तिथे कामाला. पंपावर मुलं लागणं हे मला कमी पडायचं आहे. अरे पंपावरच पेट्रोल सोडून धीरूभाई अंबानी कोट्याधीश झाला. पंपावर मुलं लागणं हे मला कमी पडायचं आहे. अरे पंपावरच पेट्रोल सोडून धीरूभाई अंबानी कोट्याधीश झाला.
यातला ड हा शब्द जो आहे ना तो तुमच्या लक्षात येईल की काय म्हणायचंय अजित पवारांना. ते चोरून नाही सोडून म्हणाले आणि पेट्रोल सोडून मोठे झाले.
पेट्रोल विकून मोठे झाले, कारण पेट्रोल विकून म्हणता यासाठी नाही आलं की अंबानी स्वतःच्या पंपावर नव्हते काम करत, दुसऱ्याच्या पंपावर पेट्रोल सोडायचं काम करत होते. पेट्रोल ओतायचं, सोडायचं नाही, ओतायचं. आता पेट्रोल ओतून मोठे झाले म्हणले असते तर वेगळा अर्थ झाला असता. गाड्यात पेट्रोल टाकून मोठे झाले असं म्हणायला अजित पवारांना तो शब्द सापडलेला नसता, कारण टाकून मोठे होणं याचा अर्थ भलताच होतो. कारण त्याच्या आधी ते म्हणले होते ना की यात पाणी आहे बरं का, नाही तर तुम्ही म्हणाल अजित पवार सकाळी टाकून आलाय का, बाटलीतला विषय, त्यामुळे तो शब्द नाही वापरला. काय शब्द वापरताना गडबड व्हायला लागली की कसं होतं बघा, त्यामुळे टाकून वापरायचा नाहीये, ओतून वापरता येणार नाही, पुन्हा लोक काय अर्थ घेतील माहित नाही. ते टाकून वापरायचा नाही, ओतून वापरायचा नाही, मग सोडून हा शब्द त्यांनी वापरला आणि तो सोडून वापरताना ऐकायला चोरून येईल याची व्यवस्था केली, बरोबर ती व्यवस्था केली गेली आणि त्यामुळं अंबानीला चोर म्हणाले अजित पवार असं म्हणायला मोकळे झाले आणि अजित पवारांची बदनामी यथेच्छ पद्धतीनं करता आली. बरं, केली कोण? ज्यांनी चोरून नेलाय, चोरून नेलायचा धोशा लावला होता त्यांनी. त्यामुळं अजित पवारांच्या या असल्या वाक्याला वापरून अजित पवार चोर म्हणाले, बरं समजा म्हणाले, यांनी ना आता गेलेल्या अंबानीला फरक पडणार आहे ना असलेल्या अंबानीला फरक पडणार आहे. काय फरक पडतो? काहीच नाही ना. त्याच्यामुळं उगाच असल्या वाक्यांना पसरवून बदनामी करणं थांबवा. अंबानीला चोर म्हणायचं असेल तर अजित पवार कारखान्याच्या निवडणुकीत कशाला म्हणतील, आणि अंबानीला चोर म्हणून निवडणुका जिंकता येतात का, याचा तरी अंदाज घ्यावा. जसा त्या भांडूपच्या भडव्याला, नाव आपण कुणाचं घेत नाही ना, म्हणजे काय गाव तिथं भडवे असतात की हो, गाव तिथं भडवे असतात, आमच्याही गावात काही आहेत, तुमच्याही गावात काही असतील, तसे त्याही गावात काही असतील. जसं आकड्यातला फरक कळत नाही, म्हणजे ऐंशी हजार रक्कम हजारात असं लिहिलं, एक सोपं सांगू का, सोपं, ही रक्कम जेव्हा असं पत्र दिलं जातं त्याला गुणिले हजार करायचं असतं, हा अर्थसंकल्प वाचण्याचा सोपा मार्ग असतो. म्हणजे आठ कोटीच्या रकमेला कायच्या काय ऐंशी कोटी दाखवत तो भांडूपचा दल्ला बोलत राहतो काहीतरी, म्हणजे बडव्याला दल्ला हा समानार्थी शब्द आहे म्हणून मी वापरला, उगाच काय असं काही वेगळं समजू नका. तसं आपल्या ऐकलेल्या शब्दांचे वेगवेगळे अर्थ काढत सांगणाऱ्या माणसांनी केलेली बदनामी या सरकारला बदनाम करू शकणार नाहीये, एवढं मात्र नक्की. नमस्कार.